आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आपल्या समर्थकांसह मुंबईत धडकले असून त्यांचं आझाद मैदानावर अमरण उपोषण सुरू झालंय. समाजाच्या विविध स्तरावरून त्यांना पाठिंबा देण्यात येतोय. राजकीय क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, दोन्ही बाजूंच्या काही काही नेत्यांनी जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. पण या सगळ्यात जर आपण पाहिलं तर मात्र भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी जरांगे पाटलांच्या आरक्षण आंदोलनाला पाठिंबा देण्याचं सोडून त्यावर टीका करणं सुरू केलंय. गेल्या चार ते पाच दिवसांपासून हे सगळं सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की जरांगेंना विरोध करणारे नेते कोण आहेत, त्यांनी कोणत्या पद्धतीने टीका केली आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर हे जाणून घेतलं पाहिजे की जरांगे यांना पाठिंबा देणारे नेते कोण. शुक्रवारी सकाळी साडेदहा ते अकरा वाजताच्या दरम्यान जरांगे पाटील मुंबईत दाखल झाले. त्यानंतर ते थेट आपल्या समर्थकांसह आझाद मैदानावर गेले. तिथे जरांगे पाटलांनी आपल्या आमरण उपोषणाला सुरुवात केली. प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास पंधरा ते वीस हजार मराठा आंदोलक मैदानावर आले होते. पण फक्त पाच हजारांची परवानगी असल्यामुळे जरांगे पाटलांनी आंदोलकांना परतण्याचा इशारा दिला. त्याच दरम्यान काही आंदोलक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, चर्चगेट स्थानक, मंत्रालय, सायन कोळीवाडा असं करत मुंबईभर पसरले. आंदोलकांनी विविध ठिकाणावर आपली आंदोलनं सुद्धा सुरू केली. तर दुसऱ्या बाजूला आझाद मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित, प्रकाशदादा सोळंके, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे, ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर, संजय जाधव, आमदार कैलास पाटील, काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण अशा नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. आता ही जी नावं आम्ही सांगितली यामध्ये सत्ताधारी आणि विरोधी बाकावरच्या दोन्ही नेत्यांचा समावेश आहे. पण भारतीय जनता पक्षाने मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्याचं सोडून उलट त्या विरोधात भाष्य केल्याचं आपल्या निदर्शनात येईल. भाजपच्या कोणत्या कोणत्या आमदारांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनावर टीका केली आहे हे पाहूयात. भाजपचे विधान परिषदेचे आमदार संजय केणेकर म्हणाले की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवार आपली भूमिका स्पष्ट का करत नाहीयेत? ते मनोज जरांगे यांच्यासारख्या सुसाईड बॉम्बला सोडताय हे दुर्दैव आहे. पवारांनी कुणालाच जास्त काळ मुख्यमंत्री पदावर बसू दिलं नाही, हा त्यांचा इतिहास आहे. फडणवीस हे विकास करणारे नेतृत्व आहे असं केणेकर म्हणाले. या व्यतिरिक्त काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटलांच्या तोंडातून देवेंद्र फडणवीसांबद्दल शिवराळ भाषा निघाली. त्यावर prasad lad, chitra wagh, प्रवीण दरेकर, नितेश rane अशा नेत्यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली होती. prasad lad यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श घेतलेले लोक अशा पातळीची भाषा वापरू शकत नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आईविषयी अपशब्द वापरणे हा महाराष्ट्राच्या संस्कृतीला धक्का देणारा प्रकार आहे. महाराष्ट्रात लोकांना वाद आठवतात पण शिव्याशाप लक्षात ठेवले जात नाहीत. त्यामुळे जरांगे यांनी जे बोललं ते अस्वीकार्य आहे. आंदोलन करणे हा लोकशाहीचा अधिकार आहे, पण तो व्यक्तिगत पातळीवर जाऊन इतरांच्या आईवर बोलण्यात कधीच बदलू नये, असं prasad lad म्हणाले होते. यानंतर प्रवीण दरेकर यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांवर टीका केली. त्यांनी सांगितलं की जरांगे यांच्याकडून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आईविषयी वापरलेली भाषा म्हणजे व्यक्तिगत द्वेष आहे. हे महाराष्ट्राच्या परंपरेत कधीच मान्य होणार नाही. दरेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा दाखला देत म्हटलंय की शिवाजी महाराजांच्या शिकवणीतून आपण नेहमीच आई बहिणींचा आदर करतो, त्यामुळे जरांगे यांनी केलेले वक्तव्य म्हणजे छत्रपतींच्या शिकवणीला विरोध करणारा आहे. तर chitra wagh यांनी जरांगे यांना थेट इशारा दिलाय. त्या म्हणाल्या आहेत की मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, जे बोलायचं ते बोला, पण आईविषयी अपशब्द वापरणं महाराष्ट्र सहन करणार नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जरांगे यांनी आपलं वक्तव्य मागे घेतलं असेल तर ते स्वागतार्ह आहे, मात्र अशी पुनरावृत्ती होऊ नये. पुढे त्यांनी ठाम शब्दात सांगितलंय की माझं नाव chitra wagh आहे, मी आमदार आहे, हे जरांगे यांनी विसरू नये. म्हणजेच त्यांनी सरळ सरळ इशारा दिलाय. सर्वात तीव्र प्रतिक्रिया नितेश rane यांनी दिली आहे. त्यांनी मनोज जरांगेंना इशारा देताना म्हटलंय की जे रक्ताने खरे मराठे असतात ते कधीही कुणाच्या आईविषयी अपशब्द बोलत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच आई बहिणींचा सन्मान केलाय. rane यांनी आणखीन पुढे जात चेतावणी दिली आहे की जर फडणवीसांच्या आईविषयी कोणी अपशब्द बोलले तर ती वळवळणारी जीभ हातात काढून टाकण्याचे सामर्थ्य शहाण्णव कुळी मराठ्यांमध्ये आहे. त्यांच्या या वक्तव्याने परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. विविध पक्ष आणि त्यांच्या नेत्यांकडून मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यात येत असताना भाजपचे नेते जरांगे पाटलांवर टीका करतात. शिवाय कोणत्याही भाजप नेत्याने आज थेटपणे जरांगे पाटलांच्या आंदोलनावर समर्थनाची भाषा केली नाहीये. आता पुढे काय होतं हे तर वेळ आल्यावरच कळेल. आता वर्तमानात पाहिलं तर आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावर अमरण उपोषण सुरू आहे. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्यांना उपोषण करण्याची मुदत देण्यात आली होती, मात्र ही मुदत वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान आता त्यावर काय निर्णय होतो हे आम्ही तुम्हाला सांगत राहू. पण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावर तुमची प्रतिक्रिया काय? तुमचा पाठिंबा जरांगे पाटलांना आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.